म्हणजे blindvlogger म्हणजे कोण आहेस तू, म्हणजे तुला म्हणजे तुझ्या चॅनल तू म्हणजे तुझ्या नावावरनं ओळखलं पाहिजे लोकांनी.
आणि हा मोबाईल किती जवळ धरून ऑपरेट करतोय बघा.
कॅमेरा चालू केला, बरोबर?
अरे बापरे, एवढ्या जवळ बघावं लागतं.
हां, मला फोन एवढा जवळ बघायला लागतो, बरोबर?
हां
आणि आता उन्हाचा आहे म्हणून तर जास्त जवळ केला, कारण का आपण लाईट सूर्याचा लाईट भरपूर, बरोबर ना?
हां हां ओ ओके ओके हां
तर आता हा मी आता कॅमेरा चालू केला आहे. आता सा- आता साधारण मोस्टली आपण अ, प- पहिला टेक आपण फ्रंट कॅमेरा केलो. नमस्कार मित्र, बरोबर ना?
हां.
तर मी हे बघ आता आधी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुपल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा आचरा गावी आहे. मित्रांनो, देवाने सर्वांना सर्व काही दिलं आहे, पण काही अपवाद माणसं असतात ज्यांना कोणती ना कोणती तरी कमी दिलेली आहे, परंतु त्या कमीची मनात खंत न ठेवता आपलं काम, आपलं कार्य हे सुरळीत आजपर्यंत काही लोक पार पाडत आहे. कमीची आपल्या जीवनामध्ये कमतरता न दाखवता आपलं जे नाव आहे ते खूप लौकिक करत आहे. आज आपण भेटणार आहोत अशा एका ब्लाइंड ब्लॉगरला ज्याचं नाव आहे SairajKeer. हा रत्नागिरीतील राहणारा मुलगा. ॲक्च्युली खरं तर या व्हिडिओसाठी मी त्याच्याकडे जा जायला पाहिजे होतं, पण बरेच दिवस फोन करतो आहे, तर तो आज आपल्याकडे आलेला आहे आणि मा त्याच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या कोकणातील जे यूट्यूबर आहेत त्यांची जर्नी तो दाखवत असतो. पण आपल्याकडे आला आहे, आपलं कर्तव्य आहे की त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपल्या ऑडियन्सला दिसायला पाहिजे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तो कसं शूट करतो, एडिट कोण करतं आणि कशा पद्धतीने टेक घेतो, हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि मी जे सुरुवातीला सांगितलं की देवाने सर्वांना सर्व दिलं आहे, पण काही अपवादात्मक व्यक्ती असतात त्यांना काहीतरी कमी दिली आहे, ती कशाची कमी आहे आणि कसं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आपण आलो आहोत हे शूट करण्यासाठी आपल्या समुद्रकिनारी. आता वाजले सकाळचे अकरा आणि इकडे आहे साईराज.
येस, हाय, एकदम फर्स्ट क्लास.
कसा आहेस? ॲक्च्युली या व्हिडिओसाठी मी तुझ्याकडे यायला पाहिजे होतं, पण म्हणजे खूप तुझं कौतुक करावं तेवढं खूप कमीच आहे, कारण आम्ही सगळं बघू शकतो रे, पण तू तुला फक्त आम्ही जर शंभर टक्के बघितलं तर तुला फक्त त्यातलं वीस टक्केच दिसतं, आणि तरीही तू रत्नागिरीतून इकडे आलास, एवढा मोठा प्रवास केलास आणि मनाकडे इतका आनंद वाटला की आपल्याकडे सर्व असून सुद्धा आपण वेळ काढून एखाद्या गोष्टीकडे जात नाही, पण तू वेळात वेळ काढून माझ्याकडे आलास.
अरे बस काय, धन्यवाद, thank you,
तर आज आपण तुझ्या चॅनलची जर्नी आहे ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि आपल्या जे फॅमिली मेंबर आहेत त्यांना दाखवणार आहोत. तर सर्वप्रथम तुझं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.
धन्यवाद.
आत्ता सुरुवात अशी करूया की तुझं नाव, तुझ्या चॅनलचं नाव आणि तू राहतोस कुठे?
माझं नाव आहे SairajKeer आणि माझ्या चॅनलचं नाव आहे blindvlogger Sairaj आणि मी आहे मूळचा रत्नागिरीचा. आणि सध्या मी माझ्या चॅनलवरती आपले जे कोकणी यूट्यूबर्स आहेत त्यांची जर्नी दाखवतो आहे, म्हणजे त्यांनी यूट्यूब चॅनल कधी सुरू केलं वगैरे तर ते सगळं दाखवतो, त्यांची यूट्यूब जर्नी. त्याच्या त्यासाठी मी तर त्यासाठी मी सध्या आपल्या कोकणी यूट्यूबर्सची मी भेट घेतो आहे. तर असंच मी आज आलो आहे पराग दादाकडे, आचऱ्यामध्ये स्वर्गीय कोकण पराग दादाला भेटण्यासाठी.
तर साई, मला सांग की ब बऱ्याच जणांचं एकच प्रश्न असतो सुरुवातीला की चॅनल काढायचं सुचलं कसं, कारण लॉकडाऊनमध्ये इतकी चॅनल व्हायरल झाली की काय काय चॅनल अजूनही आहेत आणि काय काय चॅनल तर त्यावेळी जी चालली व्हिडिओ चालले थोडेसे आता त्यांनी बंद केले.
बरोबर, तेवढ्यापुरते आणि आता बंद पण झाले.
आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना या गोष्टीतली आवड होती तेच आज या क्षेत्रात टिकून आहेत. तर तुझ्या चॅनलची एकंदरीत सुरुवात कशी झाली?
सांगतो, माझ्या चॅनलची सुरुवात झाली दोन वर्षापूर्वी सोळा सप्टेंबरला. आणि म्हणजे मी आपले असेच कोकणातले आपले सर्व यूट्यूबर्स आहेत, अनिकेत रसम, परत आपला लकी दादा, प्रगत दादा, असे सगळ्यांचे मी व्हिडिओ बघायचो. आणि एक ना एक दिवस असं मला म्हणजे असं मी ठरवलं होतं की आपण पण एकदा एक, एक ना एक दिवस यूट्यूब चॅनल नक्की सुरू करायचं. पण मी सध्या आधी प्रिपेअर्ड नव्हतो. पण नंतर माझी कॉलेज वगैरे होतं, त्याच्यानंतर मग मी माझ्या मामाचा मुलगा, त्याने मला सांगितलं की तुझं यूट्यूब चॅनल सुरू करतो होतो. त्याने पण मला एक असं एक सपोर्ट केला की तुझं हे करू शकतोस, असं काय नाही, तुला दिसत नाही म्हणून काय आलं, तू करू शकतोस. मग मी एक दोन हजार दोन वर्षापूर्वी मी यूट्यूब चॅनल सुरू केलं. पहिला व्हिडिओ गणपतीमध्ये मी सोळा सप्टेंबरला चॅनल सुरू केलं आणि मग अशी पुढे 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 जर्नी आपली यूट्यूब चॅनलची सुरू होत गेली.
आणि पहिलं तुझं साईराज कीर या नावाने चॅनल होतं आणि मग नाव बदलायची आयडिया रोशनने दिली, तर तो किस्सा कसा होता?
येस येस ओके, सांगतो. ओके, येस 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 नक्कीच नक्कीच, तो जरूर सांगेन मी. पहिले मी आपल्या चॅनलचं नाव होतं साईराज कीर ब्लॉग्स असं माझ्या चॅनलचं नाव होतं. अगदी गेल्या वर्षीपर्यंत, गेल्या वर्षी एक जानेवारीपर्यंत आपल्या चॅनलचं नाव होतं साईराज कीर ब्लॉग्स आणि आता चॅनलचं नाव आहे ब्लाइंड ब्लॉगर साईराज. तर ह्या हे नाव मित्र बदलण्यामागे खूप मोठी अशी हिस्ट्री आहे आणि ते म्हणजे आपलाच एक आपल्या कोकणातला एक मोठा यूट्यूबर, तो म्हणजे आपला यस महाराजा रोशनदादा पवार. तर त्याला भेटण्यासाठी मी गेल्या वर्षी एक जानेवारीला बरोबर गेलो होतो आणि त्याने हे मला सजेस्ट केलं आणि ते मला एवढं पटलं आणि बरोबरच आहे त्याचं पण. म्हणजे म्हणजे ब्लाइंड ब्लॉगर म्हणजे कोण आहेस तू, म्हणजे तुला तुझ्या चॅनल तू म्हणजे तुझ्या नावावरनं ओळखलं पाहिजे लोकांनी, म्हणून मी ते चॅनलचं नाव चेंज केलं आणि आता आपल्या चॅनलचं नाव आहे ब्लाइंड ब्लॉगर साईराज.
हां
आणि ते चॅनलचं नाव बदलल्यावर सुद्धा आहे ना खूप चांगला असा प्रतिसाद आला लोकांचा आणि लोकांनी सुद्धा खूप कौतुक केलं की तो चॅनलचं नाव खूप व्यवस्थित आणि खूप छान ठेवलं आहे म्हणून.
हो, आणि महत्त्वाचं म्हणजे ते त्याने चॅनलचं नाव का ठेवलं असं, तर साई आपण जे शंभर टक्के बघू शकतो ना, हा फक्त ऐंशी टक्केच बघू बघू शकतो.
येस येस मला एटी पर्सेंट ब्लाइंडनेस आहे आणि ट्वेंटी पर्सेंट दिसतं.
तर तुम्ही आत्ता जर बघितलात तर, आणि याचा सेन्स पण इतका जबरदस्त आहे, काय किस्से लकी दादाने पण याचे सांगितले, खूप धमाल.
Yes yes,
म्हणजे लोक कसं असतं की काही जण असतात ते आपल्या या परिस्थितीवर मात करून आपलं पुढे पुढे चालत राहतात, त्यापैकी तू एक साईराज.
thank you.
Sai, मला सांग की पब्लिकमध्ये किंवा आपल्या ऑडियन्समध्ये, आपल्या फॅमिली मेंबरमध्ये अशी एक क्युरिओसिटी असते की ह्याला हा ह्याला वीस टक्के जर दिसत असेल तर मग हा कॅमेरा ऑपरेटिंग कसा करतो, कसं व्हिडिओ करतो, मग याचे व्हिडिओ एडिट कोण करतं, याचे व्हिडिओ अपलोड कोण करतं, टायटल टॅग डिस्क्रिप्शन हे कोण सर्व करतं.
बरोबर, दिसत बरोबर. येस, नक्कीच नक्की. येस,
तर त्याबद्दल मला विचारायचं आहे की तू जर व्हिडिओ सध्या चालू करायचा झाला, समजा तुला आता तू एखादा टेक घ्यायचा आहे, तर मग तू कसं चालू करतोस?
ठीक आहे, बरोबर, नक्कीच मी नक्कीच सांगेन तुला दादा. आता हे बघ, आम्ही मोबाईल खोलला, बरोबर, आणि आता कॅमेरा चालू केला, बरोबर.
हां. अरे बापरे, एवढ्या जवळ बघावं लागतं.
हां, मला फोन एवढा जवळ बघायला लागतो, बरोबर.
हां.
आणि आता उन्हात आहे म्हणून तर जास्त जवळ गेला फक्त, कारण का आपण लाईट सूर्याचा लाईट भरपूर, बरोबर ना.
हां हां. ओ ओके ओके. हां.
तर आता हा मी आता कॅमेरा चालू केला आहे. आता सा- आता साधारण मोस्टली आपण अ, प- पहिला टेक आपण फ्रंट कॅमेरा केलो, नमस्कार मित्र, बरोबर ना.
हां.
तर मी हे बघ आता आधी हे व्हिडिओ केलं, बरोबर ते.
हां, व्हिडिओ मोडमध्ये गेला.
हं. आता मी एवढ्या एवढ्या रेंजमध्ये मोबाईल धरतो.
हां.
पहिल्यांदा आहे ना माझा असा मोबाईल धरलास ना तरी पण कसा कॅमेरा पहिला अँगल खूप चुकायचा.
हां.
म्हणजे मी असा धरला तर याच्यात प- अर्ध कट व्हायचं किंवा फक्त एवढाच पीस यायचा.
हां.
पण आता काय झालं आहे, दोन वर्षाची सवय झाली आता.
सवय झाली. हां.
तर आता माझा अँगल परफेक्टच येतो. एवढा हा रेंजमध्ये हा हा अँगल परफेक्टच येतो माझा.
हां. ओके.
सुरू आता आता एक सर्वात महत्त्वाची म्हणजे तू व्हिडिओ आता सुरू नाही अजून केलाय, बरोबर ना?
हां हां.
सुरू नाही केलाय.
मग सुरू कसं करतो?
सुरू कसा करतो आणि ते समजतं कसं, बरोबर?
हां.
ऐका आता आवाज आला, येस.
ओके ओके, बीप झाली.
ते आपला मोबाईल व्हॉइस टॉक करतो, बरोबर ना? म्हणजे अ, ते वाचतं.
हां. हं.
तर त्या हे वाजल्यावर समजा आपला रेकॉर्डिंग सुरू स्टार्ट झालं आहे, मग मी बोलायला सुरुवात करतो, जे काय असेल ते.
सो हां.
नमस्कार मित्र, मी साईराज कीर, स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. जे काय असेल ते बोलतो, बरोबर ना?
ओके.
असे मी अ, माझे व्हिडिओ शूट करतो, बरोबर.
हां, मग मला एक असा प्रश्न आहे की जर आता समजा अ, एखादा व्हिडिओ प्ले झालाच नाही किंवा प्ले होऊन जर गॅलरीत सेव्ह झालाच नाही, मग तू काय करतोस?
हां हां बरोबर बरोबर
ते कसं समजतं तुला?
बरोबर बरोबर. मग मी ह्याच्यासाठी काय करतो, व्हिडिओ आणि प- पहिली गोष्ट म्हणजे प्र- प्रत्येक टेक झाले ना की पहिल्या आधी मी जाऊन गॅलरीत पहिले चेक करतो, बाबा आलेत की नाही, आलेत की नाही.
हां. ओके ओके ओके.
आत्ताच्या आता आपला मगाशी एक इश्यू झाला, बघितलं असतं तो.
हो हो हो.
अं, मगाशी मित्र असा इश्यू झाला की मी मी टेक घेतला, परफेक्ट झाला आमचा, म्हणजे बोलून पण दादा तरी माझं झालं, पण तो गॅलरीत जाऊन बघतो तर टेकच नव्हता आलेला. असं म्हणजे हा चेक करावं लागतं.
अरे बापरे, मग प्रत्येक टेक तुला गॅलरीत जाऊन बघावं लागतं.
म्हणजे क माझं असं माझा कसा प्रॉब्लेम आहे का मला माहीत नाही, पण असं माझ्याकडे जरी होतं, माझ्या फोनचा प्रॉब्लेम आहे का माहीत नाही, पण टेक घेऊ घेतला आणि टेक आलाच नव्हता.
ओके.
असं बऱ्याच ठिकाणी झालं आहे. आता इथे दादाजी आणि इथे आम्ही दोघं होतो म्हणून आम्ही रिटेक परत घेतला सुद्धा.
हो.
पण आता समजा कुठचा इव्हेंट असेल किंवा कार्यक्रम असेल, मग ते प्रॉब्लेमॅटिक होतं ना, पण काय म्हणजे त्याला मग काही इलाज नाही, मग <laughs> मग तो टेक राहूनच जातो असं असं.
हां, मग त्याला प्रॉब्लेम होतो. हां, ओके. नाही, मग खरोखर तुझं कौतुक आहे या पण गोष्टीसाठी.
आणि दुसरी गोष्ट तू असं मला विचारलंस मगाशी की
हां, एडिटिंग कोण करतं?
एडिटिंग कोण करतं, बरोबर. एडिटिंग मित्रो मी ज जरूर नक्कीच सांगेन. मला दिसत नसल्यामुळे मी काय व्हिडिओची एडिटिंग करू शकत नाही, बरोबर ना दादा?
हम्म.
कारण का ते एकदम काटछाट बारीक सारीक एकदम बारीक असतं.
अच्छा, म्हणजे पगारी कोण माणूस ठेवलायस?
नाही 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 रे, वगैरे वगैरे नाही म्हणून ठेवला मी.
<laughs> गंमत रे गंमत.
माझा मोठा भाऊ सक्का, तो माझी व्हिडिओची एडिटिंग, थंबनेल सगळं करतो.
ओके.
आणि व्हिडिओचे टायटल वगैरे आहेत ना, ती माझी आई लिहिते स्वतः असं.
हां. ओके ओके, मस्त.
तर आ- आईचा आणि भावाचा मला खूप सपोर्ट आहे याच्यामध्ये.
यस, काकी आणि दादासाठी एक लाईक नक्कीच करा.
येस, नक्की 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 नक्कीच करा, नक्कीच करा. तर
कारण मेन म्हणजे ह्याच्या या असल्या क्षेत्रात फॅमिलीचा सपोर्ट खूप मोठा असतो.
नक्कीच. तर सगळी एडिटिंग, थंबनेल, परत आता मॉनिटाईजचं माझं मा माझ्या चॅनल मॉनिटाईज सुरू झालं आहे, तर मॉनिटायझेशन ऑन वगैरे सगळं दादाच करतो.
हम्म.
आणि सगळं टायटल वगैरे सगळं आईच लिहिते असं.
ओके, मस्त. आणि हा मोबाईल किती जवळ धरून ऑपरेट करतो तो बघा. हे मला सांगा माहिती आहे की आता आम्ही कसं रे सगळं वाचू शकतो, बघू शकतो, बोलू शकतो, पण तुझं तसं नाही आहे.
हां बोल ना. बरोबर बरोबर
मग प्रवास करताना गर्दीच्या ठिकाणी कसं काय मॅनेज करतोस?
बरोबर. गर्दीच्या ठिकाणी म्हणशील तर मी माझी जी ब्लाइंड स्टिक आहे, जी ब्लाइंड लोकांसाठी असते स्पेशली, ती वापरतो.
हां हां. ओके.
मोस्टली सगळीकडे वापरतो मी ती.
हां
हां, आणि तू म्हणशील प्रवास करताना म्हणजे तुला असा प्रश्न विचारायचा आहे की मला, बरोबर ना, की हां पब्लिक रिएक्शन आणि सपोर्ट कसं करते आणि तुला ट्रेन नेहमी बघ आता मी बहुतेक आता मी मुंबई बिंबई सगळी एकटाच फिरतो, तो ट्रेनची नावं वगैरे तुला असा प्रश्न, बरोबर ना, कसं समजतं तुला असं विचारायचं तुला.
हां हां म्हणजे पब्लिक रिॲक्शन किंवा पब्लिक सपोर्ट कसं करतं? हां हां, येस, तसंच तसंच. हां
तर जर नाहीच दिसलं म्हणजे ट्रेनचं नाव आहे का आपलं आपलं ट्रेनचं कसं कोचवर असतं, C one C two S one S two असं सगळं, बरोबर ना, बी वन वगैरे.
हां हां.
तर आपण जर नाही समजलं तर आपलं तोंड आहे ना, लोकांना विचारायचं बाबा हा डबा कुठे येईल, बाबा ही बस कुठची लागली आहे सांगा जरा मला.
हम्म. हां.
लोकं सांगतात. लोकं जे नव्याण्णव पंच्याण्णव टक्के लोकं मदत करतात, म्हणजे सांगतात.
हम्म.
अगदी पाच टक्के लोकं असतात ना, म्हणजे ती अशी म्हणजे ती म्हणजे त्यांना त्यांची मना हां म्हणजे ते लक्ष देत नाही, ती पाच टक्के असतात.
लक्षच देत नाही.
पण पंच्याण्णव टक्के माझ्या आयुष्यात मला अशी मग जिकडे जिकडे जातो लोकं मी मदत करणारीच भेटतात.
हां. आणि एखादा असा तुझा अविस्मरणीय किंवा एखाद्या गोष्टीबद्दल राग येण्यासारखा किस्सा कधी झालाय का तुझ्यावर?
हां, राग येण्याचा किस्सा असा म्हणशील तर एक मग बसमधला जो किस्सा सांगतो, एस टी कंडक्टर बरोबरच आहे. सॉरी मी राग नको कोणाला, पण एक सत्य घटना ही सांगतो. मी जिमवरून माझ्या रत्नागिरीमध्ये जिमवरून घरी जात होतो आणि आम्हाला हँडिकॅपला कन्सेशन असतं, बसला ट्रेनला सगळीकडे असतं, बरोबर ना.
हम्म.
तर वन फोर्थ असतं आणि सोबत त्याला हाफ असतं, म्हणजे माझं वन फोर्थ आणि सोबत जर समजा तू असलास किंवा कोणी इतर व्यक्ती कोणी मोठे छोटे कोणी असू दे, त्याचं हाफ तिकीट पडतं.
हां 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 हां
तर त्या कंडक्टर काकांचं असं म्हणणं होतं की तुझ्यासोबत कोण नाही मग तू एकटा कसा फिरतोस, असं त्यांचं म्हणणं.
हां
तू सोबत घेऊनच फिरायचा प्रत्येक वेळी, असं त्यांचं म्हणणं.
हां
अहो काका म्हटलं, असा कुठे नियम आहे का मला सांगा फक्त, की सोबतनीच घेऊनच फिरावा असा नियम आहे का फक्त?
हां. हो, आणि आपण एखाद्या गोष्टीवर किंवा एखाद्यावर डिपेंड किती वर्ष राहणार असं?
डिपेंड नाही राहू शकत, डिपेंड नाही राहू शकत. आणि म्हटलं असा कुठे नियम आहे का मला सांगा, असेल तर मला लेखी द्या आणि मग मी मानेन. तर तो एक थोडीशी माझी खूप भा म्हणजे मी जरा भांडलो होतो जोरात जरा त्यांच्याशी, कारण मला अशी कुठची फालतूची गोष्ट आहे ना मला सहन नाही होत.
हम्म. हम्म.
हे तुम्ही म्हटलं इकडचं तुम्ही मुंबईत बघा तर माझ्या मला मला थोडं वीस टक्के तरी दिसतंय, बरोबर ना.
हम्म.
ज्यांना काहीही दिसत नाही, म्हणजे टोटली ब्लँक, माझे बरेचसे मित्र असे आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्यांना काहीच दिसत नाही, पण ते लोक मधून लोकलने एकटा प्रवास करतात.
हां हां
त्यांचं त्यांचं काय सांगाल मग तुम्ही? ते सोबतच घेऊन फिरतील की काय?
हां.
तेव्हा हा एक माझा प्रस प्रसंग म्हणजे भडकण्यासारखा झाला होता, म्हणजे ज्या मला राग आला होता त्या गोष्टीचा, असा विषय.
ओके.
त्याच्यावर पण नंतर मी ॲक्शनसुद्धा घेतली. जाऊन आम्ही, मी आणि माझी आई, आमचं रत्नागिरी एस टी डेपोचं मेन ऑफिस आहे तिथे जाऊन सुद्धा भेटलो, त्याच्यावर चर्चासुद्धा केली आणि मग त्यांच्या जे रितसर आहे सगळं ते आम्ही व्यवस्थित प्रोसिजर सगळी केली.
हां.
पण असा काही कुठचाही नियम नाही की सोबतच घेऊनच फिरावा, असा नियम अजूनपर्यंत नाही आहे.
ओके. आम्ही ना आता आम्ही म्हणजे मित्राच्या रिसॉर्टवर आलो इकडे याला दाखवण्यासाठी. तर कसं झालं की याला तर निघायचं आहे, मग आता हा कॉल कसा करणार म्हणून मला त्याला विचारायचं आहे की तू बघ हे आता आपण जनरली बघूनच डायल करतो, पण तू तुझं डायल वगैरे म्हणजे फोन कोणाला लावणे, रिसीव्ह करू शकतो. एक ट्रिक असते की खाली मध्ये स्क्रीनवर धरलं, खाली ओढलं किंवा वर ढकललं ते कॉल रिसीव्ह होतो.
बरोबर बरोबर, ट्रिक असते. चालेल, बरोबर
पण कॉल करताना काय करतोस?
बरोबर. दाखवतो. थोडी सर्दी आहे, सॉरी.
हम्म.
आमचं स्पेशली ब्लाइंड लोकांसाठी एक टॉकबॅक नावाचं, हे बघ,
Talk back on. Phone. Dial. Accessibility volume set to one hundred percent.
हे हे टॉकबॅक नावाचं एक ॲप्लिकेशन आहे.
Double tap to activate.
Talkback नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, म्हणजे प्रत्येक फोनला असतं हे, म्हणजे तुमच्या आमच्या सग सगळ्या प्रत्येक फोनला असतं ते, पण स्पेशल ब्लाइंड लोक याचा उपयोग करतात.
हां.
आता दाखवतो. आता इथे मी जे काही टाईप करीन किंवा टच करेन ना ते टॉकिंग होतं.
हम्म.
दाखवतो. आता इथे बघू शकतो, इथे परागदादाचा नंबर आहे, बरोबर?
हम्म.
बघा, तो बरोबर तुझं नाव दिसतंय बरोबर ना?
हां.
हां, तर मी ते क्लिक करतो.
हम्म.
P K Parag Kubal, plus nine one nine four two nine three three four three seven.
काय बोलला? पी के पराग कुबल,
सुबह के नौ बजे in list.
हां.
बरोबर ना?
हम्म.
असं मग त्याच्यावरती मी click करणार आणि कॉल लागतो,
Double tap to activate. Double tap and hold. Talk back off.
मग डबल टॅप केलं की कॉल लागतो.
कॉल लागतो. येस, असं अशी सगळी सिस्टीम आहे.
ओके, असं आहे.
म्हणजे काही व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टा सगळं असं यूज असं.
भारी. हां, ओके, मस्त. तर मित्रांनो, आपण साईराजबद्दल थोडे किस्से जाणून घेतले. तो कसं या कारण एवढ्या मोठ्या जगात असं वावरणं खूप रिस्की वाटतं.
येस,
कारण आम्हाला म्हणजे मलासुद्धा अजून ट्रेनची वगैरे इतकी भीती वाटते ना, म्हणजे ॲक्च्युली समजतच नाही ते इकडे जायचं असतं की इकडे जायचं असतं. त्याच्यामुळे आपण मुंबईला जाण्याचं टाळतो ते त्याच्यासाठी. पण तरीही तू सर्व सर्वांवर या सर्वांवर मात करून एवढा आज प्रवास करून इकडे आलास आणि खूप छान वाटलं. खंत फक्त एकाच गोष्टीची वाटते की या व्हिडिओसाठी मी तुझ्याकडे यायला पाहिजे होतं.
thank you. नाही नाही नाही, असं काय नाही, असं काही नाही.
<laughs>
आणि तुला भेटून तुझं दादा खूप छान वाटलं मला. आणि मित्रांनो, दादाचा एक पूर्ण यूट्यूबची जर्नी कशी सुरू झाली त्याचा सगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती, हा व्हिडिओ याच्या कधीच आलेला असेल किंवा याच्यानंतर येईल तर येईलच.
आहे आहे नक्की बघा. नाही, असं ते कधी येईल तेव्हा येईल.
तर माझ्या चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब म्हणजे सबस्क्राईब करा, ते तुमच्यावरती आहे, कराल नाही कराल.
नाही नाही, आधी व्हिडिओ बघा, चेकआउट करा, आवडत असतील तर नक्कीच सब नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओ बघा, आवडला असेल तरच सबस्क्राईब करा. आणि दादाचा व्हिडिओ तर नक्कीच बघा, येईल व्हिडिओ लवकरच.
आणि खूप स्ट्रगल आहे, कारण आमचेच व्हिडिओ बघून, कारण मी जवळपास दोनशे का तीनशे, तू ह्याला कधी आलेला कोस्टल कोकणला, तेव्हा किती होते?
अ, तेव्हा माझे अ, एक हजार सबस्क्रायबर होते.
एक हजार सबस्क्रायबर.
एक हजार.
मग तेव्हापासून आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. ते आत्ता दहा हजारांचा टप्पा पार पडलेला आहे साईचा.
येस येस पार पडला. येस, दहा हजार subscriber.
खूप छान आणि पब्लिक पण खूप सपोर्ट करतात आणि खूप छान वाटतं.
Supportive supportive. Yes yes yes
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साईराजचं जर्नी पाहिली यूट्यूबची. त्याच्यात काही मला वाटलेले, म्हणजे मला विचारावेसे वाटलेले किस्से त्याला मी विचारले.
yes नक्कीच.
खूप छान त्यांनी विचारलं, खूप छान त्यांनी सांगितलं आणि ते तुम्ही ऐकलात. खूप छान वाटलं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून.
व्हिडिओ.
तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.
प्रवास कधी संपत नसतो, आपण कधी थांबायचं नसतं.